नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. मी आज तुम्हाला कच्च्या केळीची भाजी दाखवणार आहे. ही खाण्यासाठी खूप रुचकर लागते आणि खूप चविष्ट लागते. मी सहा केळी घेतलेल्या आहे आणि कच्च्या केळी, आणि त्या मी आता व्यवस्थित त्याचे सालपट काढून घेत आहे. आणि सालपट काढून आपल्याला एक एक केळी लगेचच पाण्यात टाकून घ्यायची आहे, नाही तर केळी काळी काळी पडते. हे बघा, सगळ्या केळी मी व्यवस्थित अशा शिलून घेत आहे. आणि केळी सगळ्या शिलून झाल्या की आपल्याला व्यवस्थित ते अशा व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे पाण्यामध्ये. आणि मग त्याचे गोल गोल आपल्याला काप करायचे आहे आणि काप आपल्याला जाडच ठेवायचे आहे थोडेसे या प्रकारे. केळी आपल्या सगळ्या चिरून झाल्या की त्या आपण एका वाटीत काढून घेत आहे. नंतर एक छोटासा कांदा घेत आहे मी आणि तो पण आपल्याला कापून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि ज्यांना कांदा आवडत नसेल त्यांनी कांदा नाही पण टाकला तरी पण चालेल, पण कांद्याने थोडी जास्त चव वाढते अजून भाजीची. आपल्याला कांदा असा व्यवस्थित असा लांबसरच चिरून घ्यायचा आहे, लांब लांब काप करून घ्यायचे आहे बघा या प्रकारे. कांदा चिरून झाला की आपल्याला सात आठ पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या आहे. चार पाच मी लाल मिरची घेतली आहे ओली आणि ती व्यवस्थित ठेचून घेत आहे. कढीपत्ता वापरायचा आहे आपल्याला, कोथिंबीर व्यवस्थित असं मस्त ठेचून घेतलं की त्याची पेस्ट आपल्याला आता काढून घ्यायची आहे एका ताटलीमध्ये. जाडसरच पेस्ट ठेवलेली आहे मी थोडीशी. गॅसवर कढाई ठेवली आहे, गॅस चालू करून मी त्यात तेल टाकून घेत आहे. तेल थोडं जास्तच वापरायचं आहे आपल्याला. तेल तापल्यावर जिरं मोहरी टाकलेली आहे मी. जिरं मोहरी छान तडतडली की आपल्याला त्यात कढीपत्ता, कांदा, कांदा चांगला फ्राय झाला की लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकून घेत आहे मी. नंतर हळद टाकायची अर्धा चमचा आणि व्यवस्थित फ्राय करून लगेच केळी ॲड करायची आहे आणि चवीनुसार मीठ व्यवस्थित आणि हलवून घ्यायचं आहे सगळं. आणि थोडासा पाण्याचा तडका मारून पाच मिनिटासाठी शि शिजवण्यासाठी ठेवून दिलेली आहे. हे बघा, पाच मिनटं झालेले आहे, आपली भाजी रेडी झालेली आहे. हे बघा, ही भाजी लगेच शिजून जाते, तिला जास्त वेळ नाही लागत. आणि कोथिंबीर टाकून काय घेत आहे मी. आणि नक्की ट्राय करा मैत्रिणींनो, ही भाजी खूप छान लागते. एकदा माझ्या सांगण्यावरून तरी बनवून बघा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सब.